खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतेच महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे अधिवेशन मुंबई येथे पार पडलं. या अधिवेशनात यू जी सीच्या निदर्शनानुसार महाविद्यालयांनी शंभर टक्के प्राध्यापक भरती करावी, तसेच सी एच बी पद्धत कायमची बंद करून समान काम समान वेतन लागू करावं व विना अनुदानित महाविद्यालयांमध्ये कायमस्वरूपी पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकांची नियुक्ती करावी, अशी राज्यातील खाजगी शिक्षण संस्थांनी जोरदार मागणी केली आहे. त्याप्रमाणे शासनाने तात्काळ राज्यातील सर्व अल्पसंख्याक व बिगर अल्पसंख्याक महाविद्यालयांनी रिक्त प्राध्यापक पदे शंभर टक्के भरण्याची प्रक्रिया सुरू करावी, अशी महामंडळाने शासनाकडे ठरावाने मागणी केली. अशी माहिती माध्यमांशी बोलताना महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे कोषाध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी दिली. याबाबत रावसाहेब पाटील यांनी राज्यातील सर्व अशासकीय महाविद्यालयांमध्ये तीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत अकरा हजार सत्त्याऐंशी प्राध्यापक पदं रिक्त झाली आहेत. या पदांच्या चाळीस टक्के म्हणजेच चार हजार चारशे पस्तीस जागांचा प्रस्ताव वित्त मंत्रालयामध्ये धूळ खात पडला आहे. सरकारने चाळीस टक्के जागा भरण्याची तयारी दाखवली होती. अद्याप यासाठी प्राध्यापक भरतीचा शासनादेश मात्र काढण्यात आलेला नाही. आता यू जी सीच्या निर्देशानुसार दोन हजार चोवीस पंचवीस अखेर महाविद्यालयांकडे रिक्त असलेले शंभर टक्के पदे भरणे आवश्यक असताना प्राध्यापक भरतीसाठी सरकार केवळ आश्वासन देत आहे. गेली सहा ते दहा वर्ष तासिका तत्वावर काम करणाऱ्या प्राध्यापकांना अल्प मानधन दिलं जातं. यामुळे अनेक सी एच बी प्राध्यापक अडचणीत आलेत. तसेच पूर्णवेळ प्राध्यापकाच्या वेतना एवढाच त्यांनाही पगार मिळाला पाहिजे अशी तरतूद असताना सी एच बीवरील प्राध्यापकांना पंधरा ते वीस हजार रुपये मानधन दिले जातं. हा त्यांच्यावर अन्याय झाला. सी एच बी प्राध्यापकांनी या अन्यायाविरुद्ध आत्म आत्महत्येचं पाऊल उचलण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाविद्यालयीन प्राध्यापक भरतीचा निर्णय जाहीर न केल्यास मार्च एप्रिलमध्ये होणाऱ्या परीक्षांवर व परीक्षांसंबंधी कामांवर बहिष्कार टाकण्याचा इशाराही नेटसेट पीएच डी धारक संघर्ष समितीने दिला. अकृषिक विद्यापीठातील रिक्त प्राध्यापक पद भरतीवरील निर्बंध शासनाने हटवल्यात, परंतु महाविद्यालयीन प्राध्यापक पद भरतीची प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय घेतला नाही. हा भेद कशासाठी? नवीन शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी करण्यासाठी महाविद्यालयात प्राध्यापकांची शंभर टक्के पदं भरणं आवश्यक आहे. राज्य व केंद्र सरकार उच्च शिक्षणाला महत्त्व देत असताना दर्जेदार शिक्षण शिक्षणासाठी अत्यावश्यक असलेल्या प्राध्यापकांची पदं रिक्त असल्याने विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. या प्रकरणी शासनाने तात्काळ अल्पसंख्याक व बिगर अल्पसंख्याक महाविद्यालयीन प्राध्यापक भरतीचा शासन निर्णय पारित करावा, अशी मागणी महामंडळाचे कोषाध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी केली आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.
शिक्षण संस्था महामंडळाची मीटिंग परवाच मुंबईमध्ये पार पडली. ताई सुधा सुप्रियाताई यांच्या अध्यक्षतेखाली ह्या मीटिंगमध्ये शंभर टक्के प्राध्यापकांची भरती करावी हा एक मोठा निर्णय आम्ही त्या दिवशी घेतला आहे. खरं तर सी एच बी पद्धत बंद करून समान काम आणि समान वेतन याखाली शिक्षक भरली पाहिजे आणि सी एच पीच्या कमी पगारात तर लोकांना राबवण्यापेक्षा सर्वांना शिक्षण संस्थेमध्ये परमनंट करावं अशी मागणी आम्ही त्या दिवशी केलेली आहे. तसंच अल्पसंख्याक शिक्षण संस्था आणि अल्पसंख्याक बिगर अल्पसंख्याक संस्थांमध्ये जे रिक्त प्राध्यापकाची पदं आहेत ती सुद्धा नाही तर भरून शासनाने नाही तर घेतलं पाहिजे. आणि प्राध्यापक भरतीचा निर्णय जाहीर न केल्यास मार्च एप्रिलला होणाऱ्या परीक्षेवरती बहिष्कार टाकायचा नेटसेटच्या पी एच डी धारकांनी संघर्ष समितीने जाहीर केलेलं आहे. तर मुलांच्यावरती अशा पद्धतीचं काही न होता चांगल्या पद्धतीनं नाहीतर शिक्षक भरती व्हावं याबद्दल आम्ही चंद्रकांत दादांना सुद्धा निवेदन पाठवलेलं आहे आणि आमच्या सर्व शिक्षण संस्था संघाची ही मागणी आहे. त्यामुळं सरकारने या बाबतीत विचार करून सर्व भरतीचा निर्णय ताबडतोब घ्यावा अशी मी महामंडळातर्फे विनंती करतो.